नमस्कार ह्या किचनमध्ये आपलं स्वागत आहे मी आज तुमच्यासोबत शेअर करते गव्हाच्या कोरडईची रेसिपी जी आपण एकदम एकदम पांढरी शुभ्र अशी कोरडई बनवूया आणि आपण गव्हाला हातही न लावता आपण चीक काढून घेणार आहात जी तुम्हाला पद्धत खूप आवडेल आणि एकदम सोपी अशी आणि कोरडई तर एकदम छान जी मस्त फुल्ली जाईल अशी बनवूया चला तर मग बनवूया एकदम परफेक्ट पद्धतीने कोरडई गव्हाची कोरडई बनवण्यासाठी मी एक किलो गहू घेतलेले हे गहू मी शेत गहू घेतलेले आहेत तर मी हे गहू पहिले एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे मी गहू धुवून घेतलेले आहेत आता हे गहू मी थोड्या मोठ्या साईजचा डब्बा घ्यायचा आहे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत हे गहू कारण गहू भिजून मस्त फुलले जातात त्यामुळे थोडा मोठा साईजचा डब्बा घ्यायचा आहे याच्यामध्ये सगळे गहू मी टाकून घेते गहू टाकले मी सगळे गहू टाकून घेतली आहेत आता याच्यामध्ये मी ओतून घेते आहे पिण्याचं पाणी पिण्याचं पाणी गव्हाच्या चार ते पाच इंच वर टाकून घ्यायचं आहे म्हणजे गहू मस्त फुलले जातात आणि गव्हाला पाणी खूप सारं लागतं त्यामुळे जास्तच पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे पाणी आपण रोज बदलून घ्यायचं चा, आहे आपण चार दिवस भिजायला ठेवणार आहेत गहू तर रोज पाणी काढून घ्यायचं आहे हे आणि दुसरं टाकून घ्यायचं आहे त्याच्यामुळे गहू भिजायला टाकल्यानंतर ना वास येतो तर तो बिलकुल वास येत नाही रोज पाणी चेंज केल्यानंतर आणि हा डप्पा झाकण लावून ठेवायचा आहे म्हणजे घटमुळे छान फुगले जातात मी हे गहू चार दिवस भिजत ठेवलेले आहेत मी आज पण हे पाणी चेंज करून घेतलेलं आहे तर मग दररोज पाणी चेंज करून घेतलं तर याचा बिलकुल वास येत नाही आणि आज पण पाणी चेंज करून नंतर मग मी हे गहू एका चाळणीत काढून घेत आहे चाळणी खाली एक पातेले ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये चम्मचने आपण गहू काढून घेणार आहे सगळे गहू मी काढून घेते छान भिजलेले एकदम चार दिवसात छान भिजले जातात मस्त एकदम छान फुलतात की पटकन ह्याच्यातून चेक बाहेर येतो असे झाले की काढून घ्यायचे आहेत तर मी आता हे गहू वाटून घेते मिक्सरमध्ये मी तेलात थोडंसं मीठ टाकून घेते म्हणजे आपण हे मिक्सरला लावून घेऊ म्हणजे भांडं जास्त खराब होत नाही नाही तर काय होतं आपण गहू वाटून घेतले ना मग खूप चीक लागून ते मिक्सरचं भांडं आपले हात वगैरे खराब होतात त्यासाठी थोडंसं तेलात मीठ टाकून घ्यायचं आहे आणि ते मिक्सरच्या भांड्याला लावून घ्यायचं आहे असं म्हणजे भांडं पटकन निघलं जातं खराब होत नाही आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे गहू घेऊन वाटून घ्यायचे जास्त पण नाहीत घ्यायचे हे खूप चिपक चिपके चिपके असतात ना तर मग थोडे थोडे घेऊनच वाटून घ्यायचे आहेत म्हणजे सोपं जातं आणि मस्त वाटले जातात आणि याच्यात आपण थोडंसं पाणी टाकून वाटून घेऊ थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे हे बघा वाटलेलं या टाईपमध्ये झालेलं आहे असं तर मी हे आता एका भांड्यात काढून घेत आहे मग थोडंसं थोडंसंच वाटून घ्यायचं आहे हे वाटलेलं मिश्रण एका पातेल्यात ओतून घेते मी बाकीचे पण गहू असेच वाटून घ्यायचे सगळे गहू मी असेच वाटून घेणार आहे मी सगळे गहू वाटून घेतलेले मिक्सरमध्ये छान वाटून होतात हे बघा छान वाटून झालेले आहे तर आपण आता याचा चीक काढून घेऊ मी मिक्सरचं भांडं पण विसरून याच्यामध्ये टाकत आहे आता मी एक डब्बा घेतला आहे डप्प्यावर मी एक चाळणी ठेवते या चाळणीला मी तेल आणि मिठाचा हात लावून घेतलेला आहे म्हणजे चाळणी पण खराब होत नाही आणि याच्यावर मी एक ओढणी ठेवते ओढणीला पण आपण थोडंसं तेल मिठाचा हात लावून घेणार आहात आता याच्यामध्ये आपण या ओढणी बांधलेली आहे तर आपण याच्यामध्ये आपण वाटून घेतलेली गहू थोडे थोडे टाकून घ्यायचे आहेत आणि खाली चाळणी ठेवल्यामुळे आणि वरती ओढणी आपल्याला डबल घालण्याची आवश्यकता नाही आहे त्यामुळे असं करून घ्यायचं आहे आणि ओढणीला पण मीठ आणि तेल लावून घ्यायचं आहे म्हणजे पटकन निघले जाते चाळणी पण आणि ओंडणी पण आणि आपल्याला हात लावायची गरज नाही आहे आपण जस्ट चम्मचने याला याच्यातला चिक काढून घ्यायचं आहे हे बघा असा सगळा चीक निघला जातो आणि आपलं गाळून पण जातं डबल ही सोपी आयडिया आहे झटपट चिक काढून घ्यायची हे बघा हात पण भरवायची गरज नाही आपल्याला बिलकुल असं सगळं चिक काढून घ्यायचं आहे आता बाकीचं पण आपण चिक असंच काढून घेऊ आणि हे आपण चिक काढून घेतलेले हे वाटून घेतलेले गहू आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये घ्यायच्यात हे बघा सगळं चिक निघला जातो मस्त बाकीच्या वाटून घेतलेल्या गहातला पण आपण असं चीक काढून घेऊ सगळा खूप सोप्या पद्धतीने निघला जातो मस्त एकदा आपण ह्या गव्हापासून चिक काढून घेतलेला आहे पर तर परत याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊ आणि हे गहू मस्त मिक्स करून घेऊ म्हणजे याच्यामधून आणखी चिक निघला जातो असं आपण आणखी दोन वेळेस करून घेऊ म्हणजे पूर्ण गव्हाचा चीक निघला जातो परत आपण गहू हे एकदा चमचनी अशी मस्त मिक्स करून घ्यायचे पाणी टाकून आणि परत एकदा आपण याला गाळून घेऊ म्हणजे याच्यातला असणारा पूर्ण चिक निघून जाईल हे बघा आणखी आहे याच्यामध्ये चीक असा हा पूर्ण आपण गाळून घ्यायचा आहे तर परत एकदा मी सगळंच एकदाच आता टाकून घेतलेला आहे याच्यामध्ये आणि याच्यातला चीक काढून घेऊ हे बघा खूप फटकन निघला जातो असाच आपण आणखी एकदा याच्यामध्ये पाणी टाकून काढून आहे म्हणजेच पूर्ण याच्यामधला चीक निघून जातो हे बघा पूर्ण चीक असं निघला जातो चमशील आता पर परत एकदा मी याला पाण्यातून काढते म्हणजे असलेला थोडा पण राहिला असेल तर पूर्ण चीक निघून जातो आणखीन एकदा याच्यात थोडंसं पाणीवातून घेते तुम्हाला जर याच्यापासून सांडगे बनवायचे असतील तर तुम्ही फक्त दोन वेळेसच पाणी काढून घ्यायचं याच्यामधलं आणि सांड्या बनवून घ्यायचे म्हणजे सांडगे छान होतात जर तिसऱ्या वेळेस पाणी टाकलं तर याच्यामध्ये बिलकुल घावाचा चिक राहत नाही तर सांडगे छान लागत नाही त्यामुळे फक्त दोनदाच चीक काढून घ्यायचं आहे हे बघा याच्यामध्ये आणखी थोडंसं चिक राहिलेलं आहे तर मी हा पण पूर्ण काढून घेते असं दोन तीन वेळेस नि पूर्ण निघतो तर आपण याला परत एकदा गाळून घेऊ हे बघा पूर्ण चीक निघलेलं आहे या गव्हामधल्या याच्यामध्ये काहीच राहिलेलं नाही आहे आणि आपण अगदी गव्हाला हात न लावता पूर्ण चीक काढून घेतलेला आहे आणि हा चिक मस्त निघलेला आहे याच्यामधला हे बघा खूप छान निघलेलं आहे काहीच राहिलेलं नाही आहे याच्यामध्ये आपल्याला डबल डबल गाळायची पण आवश्यकता नाही आहे चीक आपण बनवलेला त्यामुळे हे सोपं होतं या ट्रिकने हा बघा डप्प्यात चिक मस्त झालेलं आहे तर मी याच्यामध्ये आता तुरटी फिरवून घेते म्हणजे आपली कुरवडी छान पांढरी शुभ्र होईल नऊ दहा वेळेस तुरटी अशी फिरवून घ्यायची म्हणजे कुरवडी खूप पांढरी शुभ्र होते मी हा चीक आता एक दिवस भिजवून घेणार आहे आजचा पूर्ण दिवस म्हणजे रात्रभर हा चिक भिजून घेऊ आणि सकाळी याची आपण कुरवडी बनवणार आहे तर हा चिक मी झाकून ठेवते आणि तुटी फिरवल्यामुळे हो आपल्या पांढऱ्या शुभ्र कुरवडी होते आणि हा चिक एक दिवस भिजवून घेणं जरुरी आहे त्यामुळे मी हा चिक एक दिवसासाठी भिजून घेत आहे मी एक दिवस चीक भिजवून घेतलेला आहे हा पा असं गडूळ गडूळ पाणीवरती जमा झालेलं आहे हे पाणी आपण आता अलगत काढून घ्यायचे हे पाणी एकदम अलगत काढून घ्यायचे आपण डब्याला थोडंसं वाकडं करून घ्यायचंय आणि असं काढून घ्यायचं पाणी थोडूळ पाणी काढून घेतलेलं आहे आणि पांढरं शुभ्र असं पाणी याय लागलं खाली चिकाचं की पाणी काढून घ्यायचं बंद करायचं आहे आणि आता आपण खाली हे बघा चीक मस्त घट्ट बसलेला असतो तर आपण हा चीक मस्त मिक्स करून घ्यायचा फोडून एकदम घट्ट बसलेला असतो हा बा एकदम घट्ट असा बनतो चीक तर आपण हा एकदम असा मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित याच्यामध्ये जे थोडंसं पाणी राहिलेलं आहे त्याच्यामध्येच हा मिक्स करून घेऊ आपण पूर्ण चम्मचनी मिक्स करून घेते मी हा चीक पूर्ण गुठळ्या वगैरे असतील याच्यामध्ये एकदम घट्ट बसलेला असतो तर तो, तो पूर्ण आपण सेल करून घ्यायचा आहे हे बघा एकदम खाली फिस बसतो तो तर तो, तो, तो एकदम आपण असा चम्मचने फिरवून हाताने फोडून सेल करून घ्यायचा आहे एकदम पांढरा शुभ्र असा हा चिक तयार होतो आपण गव्हाचा तयार केलेला खूप पांढरा शुभ्र हे बघा मी व्यवस्थित फोडून घेतलेला आहे हा चिक हे बघा मी हा चीक आता मोजून घेते कुठल्याही एका भांड्याने हा चीक मोजून घ्यायचा आहे मी या पातेल्यात चीक ओतून घेतलेलं आहे तर हे पूर्ण एक पाकेला भरलेलं आहे पहिले मी पाकेला घेतलं तर छोटं पडलं म्हणून मी दुसऱ्या हा ओतून घेतलेला आहे कारण आपण जेवढा चीक घेतलेला आहे तेवढंच बरोबर पाणी घेणार आहात आता मी एक मोठं पातेल घेतलेलं आहे हे जाडबुडाचं पातेलं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी ओतून घेते आपण ज्या पातेल्याने चीक मोजून घेतलं आहे ना तेवढंच बरोबर घ्यायचं आहे तर मी याच पातेल्याने एक पातेलं पाणी ओतून घेता येईल या पातेल्यामध्ये आता हे पातेलं मी गॅसवर ठेवून देते मी पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे तर गॅसची फ्लेम थोडी मोठी करायची आहे म्हणजे पाण्याला पटकन उकळी येते पातेल्यावर झाकण ठेवते म्हणजे पटकन उकळी येईल पाण्याला उकळी आलेली आहे तर याच्यामध्ये आपण टाकून घेऊ आता चवीपुरतं मीठ आपण एक किलोच्या कुरवड्या करताय तर मग याच्यामध्ये मी टाकून घेते असा न भरतं अगदी थोडासा सपाट असा चमचा मीठ असे मी दोन चमचे सपाट मीठ टाकून घेते याच्यापेक्षा जास्त टाकलं तर खूप खारट बनतात मग कुरवड्या त्यामुळे मीठ थोडंसं जपून टाकायचं सुकल्यानंतर खूप नमक लागते याच्यामध्ये आता पाण्याला छान उखळी आलेली आहे तर आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आपण तयार केलेला चीक तो एकदम कमी धार लावून असा टाकून घ्यायचा आहे आणि लगेच मिक्स करत राहायचं आहे मी लाटण्यानं पटपट मिक्स करत राहायचं पटपट पटपट मिक्स करत राहायचं आहे नाहीतर मग घोटळ्या बनल्या जातात आणि गॅसची फ्लेम थोडी मोठीच ठेवायची आहे आपला चीक मिक्स करायचा होईपर्यंत एका कपड्याने पकडून मस्त चीक मिक्स करून आहे हा तीन ते चार मिनिटात मस्त मिक्स होतो आपला चीक एकदम स्मूथ झालेला आहे मस्त कुठेही गुठळी झालेली नाहीये खूप छान झालेला आहे हे पहा मिक्स करायचं सोडलं नाही की बिलकुल गोटळी बनली जात नाही हे पहा एक गोटळी बनलेली नाही आहे एकदम स्मूथ छान तयार झालेलं आहे आता एकदम स्मूथ झाला हा की आता गोटळी बनली जात नाही आपण मस्त त्याला फेटून घेतलेलं आहे आता मी लाटण्याचं पीठ काढून घेते आहे हा चिक हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि मग हा चीक काढून घ्यायचा आहे म्हणजे हाताला पण चिपकला जात नाही आणि चटका पण बसत नाही एकदा सुरुवातीचे तीन चार मिनिट आपण व्यवस्थित मिक्स केला चीक बिलकुल याच्यामध्ये घोटळी बनली जात नाही त्यामुळे स्टार्टिंगला तीन चार मिनिट मस्त मिक्स करत राहायचं आहे म्हणजे आपला चीक एकदम परफेक्ट बनतो याच्यावरती मी झाकण ठेवते आणि एक गॅस एकदम कमी करून आपण हा चीक पाच ते दहा मिनिट व्यवस्थित शिजवून घेऊ एकदम कमी याच्यावरती मी दहा मिनिट चिक व्यवस्थित शिजून घेतलेलं आहे हे बघा छान शिजल्यानं हा चिक हे मस्त शायनी दिसायला लागतो तर आपण एकदम परत हा चिक खालचा वर वरचा क खाली असा करून घेऊ मस्त मिक्स करून घेऊ एकदा हे बघा एकदम शायनी दिसतोय कपड्याने पकडून याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे मिक्स करून घ्यायचं एकदम व्यवस्थित त्यांनी पण अगदी भिंदास्त करायचे फक्त माप बरोबर टाकले आणि व्यवस्थित मिक्स केलं की बिलकुल चुकली जाणार नाही गोरडी हे बघा छान शिजलेलं आपण आणखीन याला दहा मिनिट व्यवस्थित शिजवून घेऊ म्हणजे खूप छान शिजला जातो आणि आपली कोरडी बिलकुल तुटली जात नाही हासा मिक्स करून घेतला आणखीन एकदा आपण झाकून याला दहा मिनिट शिजून घेऊ परत एकदा आपण लाटण्याचा चीक काढून घेऊ परत एकदा आपण एक हा चीक झाकून एकदम कमी गॅसवर दहा मिनिट शिजवून घेऊ मी परत एकदा दहा मिनिट शिजवून घेतलेला आहे हा चेक एकदम व्यवस्थित शिजून घ्यायचा आहे तर आपण आता पाहूया हा आपला चेक शिजलाय की नाही हा बघा मस्त शिजलेला दिसतोय पण आपल्याला चेक करून घ्यायचं आहे तर त्यासाठी चम्मच घ्यायचा आहे हाताला आपण थोडंसं पाणी लावून घेऊ असं आणि चमच थोडासा चीक घ्यायचा आहे आणि हातावर गोळी करून पाहिजे आहे जर हाताला चिपकला नाही चीक तर समजून घ्यायचं आहे की चीक शिजलेलं आहे तर हे बघा हाताला बिलकुल चिपकला जात नाही आहे हे बघा छान गोळी बनली जाते म्हणजे आपला हा चीक व्यवस्थित शिजलेला आहे तर आपण आप आता याची आपण छान कुरोडी बनवून घेऊया मस्त शिजलेला आहे खूप शायनी तर दिसायला लागलेला आहे मी कुरडी बनवण्यासाठी शेवटी थोडी मिडियम साईजची प्लेट घेतलेली आहे तर मी आता थोडी बारीक घेतली तर खूपच बारीक कुरवडी बनली जाते त्यामुळे थोडी मिडियमच घ्यायची आणि जास्त मोठी पण घेतली तर खूप जाड जाड कुरडी दिसते त्यामुळे मी मीडियम साईजची प्लेट घेतलेली आहे तर आता मी चम्मच आपण या शेवट्यामध्ये हा चीक भरून घ्यायचा आहे बघा असं छोट्या चम्मचनी व्यवस्थित मस्त भरला जातो आणि याच्यामध्ये आपण दाबून भरायचा ह्याचीक म्हणजे आपली कुरवडी कुठे तुटली जाणार नाही याच्यात हवा असेल तर मग मध्येच तुटली जाते त्यामुळे थोडंसं दाबून भरलं की बिलकुल तुटली जात नाही हे असं दाबून भरून घ्यायचं आहे बघा असं दाबून भरला की व्यवस्थित होते कुरवडी आणि आपण आता गॅस बारीकच ठेवणार आहेत जोपर्यंत आपली कोरवडी पंच्याहत्तर टक्के बनवून होत नाही गॅस बंद नाही करायचा हे बघा मी कुरवडी बनवून दाखवते या बघा आपल्या तारा एकदमच छान चालत आहेत एकदम सुट्ट्या सुट्ट्या झालेल्या आहेत मस्त हे बघा या टाईपनी कुरवडी बनवून घ्यायची आहे तुम्हाला पाहिजे तर तुम्ही डबल राऊंडची पण बनवून घेऊ शकता मी एक सिंगल राऊंडची सिंगल राऊंडची बनवली तर पटकन वाळली जाते हे बघा आणि डबल राऊंडची बनवली तर वाळायला पण वेळ लागतो तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही हे बघा डबल राऊंडची अशी मोठ्या टाईपमध्ये होते मग याला सुकायला वेळ जातो मग तुम्हाला जशी पाहिजे तुम्ही सिंगल राऊंडची किंवा डबल राऊंडची बनवून घेऊ शकता आपल्या चीक छान शिजला की तारा एकदम अशा सुट्ट्या सुट्ट्या होतात कमी जास्त चीक शिजला का मग ताऱ्या अशा सुट्ट्या पडल्या जात नाहीत त्यामुळे चीक शिजून घेणं व्यवस्थित पण जरुरी आहे हे बघा खूप छान तारा झालेले आहेत मी सगळे कोरोडा बनवून घेतलेले आहेत तर मी आता याला आपण दोन दिवस छान उन्हात वाळवून उन घेऊ म्हणजे छान टिकल्या जातात आणि मस्त कडक वाळल्या जातात था। याला चांगलं वाळवून घेणं पण जरुरी आहे तर मी आता सगळ्या कुरोड्या दोन दिवस उन्हात वाळून घेणार आहे एक किलो गव्हापासून तीस ते पस्तीस आराम कुरोडी आरामशीर बनल्या जातात मी सगळ्या कुरोड्या उन्हात दोन दिवस वाळवून घेतलेले आहेत छान कडक वाळलेले आहेत एकदम कडक वाळवून घेतल्या की मस्त खूप दिवस टिकल्या जातात आणि छान राहतात हे बघा खूप छान झालेले आहेत एकदमच परफेक्ट अशी आपली कुरोडी बनली गेली आहे तळून दाखवते देल तेल गरम झालेले तेल चांगलं गरम करूनच याच्यामध्ये कुरवडी तळून घ्यायची हे पा एकदम छोटी कुरवडी टाकलेली आहे तर किती छान फुललेली आहे हे पहा अगदी मस्त फुलली जाते हे बघा खूपच छान फुललेली आहे हे पा एकदम छान बनली आहे हे मस्त फुलली आहे तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही सांगा आणि आवडली तर नक्कीच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा भेटूया पुढच्या रेसिपीसोबत